मित्रांनो, आज भुकुम या ठिकाणी भव्यदिवस ओपनचं मैदान पार पडते आणि याच मैदानात महाराष्ट्र लाडका दशमिंद कसे बकासूर याच्या दावणीचा लालेभाई हा सकाळी दाखल झाला होता. त्यानंतर त्याने काटाकीर अशा लढतीत टाकाटाकीत गटपाससुद्धा झाला. त्यानंतर सेमी क्रमांक 5मध्ये आपल्याला पाहताना पाहायला मिळाला. तर सेमी पास झाला का नाही? तर मित्रांनो, सेमी क्रमांक 5मध्ये लालेभाई आणि त्याच्या जोडीचा नंदी त्यांनी तासपलटी केला. त्यामुळे गाडी फॉल झाली आणि गाडी फॉल झाल्यामुळे आज लाल्याबाईला हार पत्करावी लागली. पण मित्रांनो, आपण जर पाहिलं तर लाल्या सुंदररित्या पळतोय, चांगलं स्पीडसुद्धा लागलं होतं गाडीला. नक्कीच बकासूरनंतर लालेभाई नाव करणार. तर मित्रांनो, या लाल्याबाईच्या स्पीडबद्दल, पळाबद्दल तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. लाल्याबाई आज जरी सेमीला हरला असला तरी गट सुंदररित्या गटपास झाला होता. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, लाल्या आगामी काळात मोहिल शेठ तसेच मोहिल शेठ यांचं नाव करेल का, हे कमेंट करून नक्की सांगा. लाल्याबाईला आगामी वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालत मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.